पक्षाची बूथ बांधणी युवक आघाडी म्हणून सर्वच तालुका, माढा विभाग असेल, सोलापूर जिल्हा असेल, दोन्ही तालु जिल्ह्यामध्ये पूर्ण तयारी झालेली आहे. लोकसभेच्या संदर्भात जे काय पक्ष आदेश देतील त्या पक्षाच्या आदेशाप्रमाणे आम्ही वंचित बहुजन आघाडीचे फुल जोशामध्ये काम करण्याची तयारी केलेली आहे. ते वरिष्ठांचा निर्णय आहे ना, वरिष्ठ जे काय निर्णय घेतील त्याच्यामध्ये आम्ही काम करणार ना. आमच्याकडं आमच्या वरिष्ठांनी जो निर्णय दिला जाईल तो आम्ही खाली राबवला जाईल. गेल्या वेळेस चार महिन्याचा पक्ष होता, आता आम्ही सहा वर्ष झालं सत्तेमध्ये. गाव तिथं शाखा आणि घर तिथं कार्यकर्ता, एवढी आमची पूर्ण तयारी झालेली आहे.
स्थानिक काँग्रेसचे नेते व भाजपचे नेते ह्यांच्या बुडाला आग लावण्यासारखा मताधिक्य घेतलेला आहे.
हजार एकोणीसची जी निवडणूक झाली होती त्या निवडणुकीमध्ये प्रकाश आंबेडकरांनी solapur loksabha मतदारसंघातून फॉर्म भरला होता आणि त्यांना जवळपास एक लाख सत्तर हजाराचं मताधिक्य मिळालं होतं. त्यामुळेच येथील जो काँग्रेसचा उमेदवार होता त्याला पराभव देखील स्वीकारावा लागला होता. आत्ता जी लोकसभेची निवडणूक होऊ घातलेली आहे त्याबाबत आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत वंचितचे कार्यकर्ते आहेत. नेमकी वंचित बहुजन आघाडीकडून लोकसभेची कशी तयारी सुरू आहे, काय सांगाल, कशी तयारी सुरू आहे?
हा आजच्या या सोलापूर लोकसभेमध्ये अजून तरी आमच्या पक्षश्रेष्ठी जे काय अजून निर्णय घेतील तो अजून आमच्या पत्र पोचलेला नाही. ज्यावेळेस आम्हाला आमच्याकडे निर्णय कळवला जाईल त्यावेळेस आम्ही तुम्हाला सांगतो.
परंतु लोकसभाच्या तारखा जाहीर झाल्यात, आणखीनही निर्णय जाहीर झाले नाही, मग तयारी काय नेमकी सुरू आहे? बूथ बांधणी वगैरे चा झालेली आहे का?
आमची पक्षाची बूथ बांधणी युवक आघाडी म्हणून सर्वच तालुका, माढा विभाग असेल, सोलापूर जिल्हा असेल, दोन्ही तालु जिल्ह्यामध्ये पूर्ण तयारी झालेली आहे. बूथ बांधणी पूर्ण झालेली आहे. त्याच्या संदर्भातच आज आमची मिटिंग होती. पूर्ण युवा आघाडीची माढा विभाग आणि सोलापूर जिल्हा या सर्वच तालुका अध्यक्ष, कार्यकर्ते, जिल्हा पदाधिकारी यांच्या आज मोहोळ या ठिकाणी आढावा बैठक घेण्यात आली. येणाऱ्या लोकसभेच्या संदर्भात जे काय पक्ष आदेश देतील त्या पक्षाच्या आदेशाप्रमाणे आम्ही वंचित बहुजन आघाडीचे फुल जोशामध्ये काम करण्याची तयारी केलेली आहे.
कोण उमेदवार असेल, काय माहिती आहे का, चर्चा आहे का तशी?
अजून तरी आमच्या पक्षश्रेष्ठीने आम्हाला कळवलेलं नाही. जोपर्यंत पक्षश्रेष्ठी आम्हाला आदेश देत नाही तोपर्यंत आम्ही कुठल्याही पक्षाशी युती केलेली नाही किंवा कुठल्याही पक्षाचा उमेदवार आम्ही अजून डिक्लेअर केलेला नाही.
आज सध्या पाहिलं तर काँग्रेसकडून पूर्ण तयारी झालेली आहे, भाजपा तर पूर्ण तयारीनिशी आहे, परंतु अद्याप वंचितची जी भूमिका आहे निर्णायक आहे, पण परंतु युतीबाबत ठरत नाही.
ते वरिष्ठांचा निर्णय आहे ना, वरिष्ठ जे काय निर्णय घेतील त्याच्यामध्ये आम्ही काम करणार ना. आमच्याकडं आमच्या वरिष्ठांनी जो निर्णय दिला जाईल तो आम्ही खाली राबवला जाईल.
ऐनवेळी युतीचा निर्णय घेतला किंवा नाही झाला तर पक्ष जे कार्यकर्ते आहेत त्यांचा गोंधळ उडू शकतोय.
नाही नाही आम्ही स्वबळावर आमच्या जर आमच्या पक्षाने आदेश दिला की आमचा स्वतःचा उमेदवार, तर आम्ही स्वतः स्व स्वबळावर सुद्धा निवडणूक लढवू शकतो.
जर स्वबळावरच निवड घोषणा झाली, युती नाही झाली तर मग कशी तयारी आहे?
तयारी पूर्ण आहे आमची.
आमची पूर्ण तयारी आहे. सोलापूर जिल्हा पूर्ण तयारी आहे. Madha विभागाची पूर्ण तयारी झालेली आहे. आम्ही स्वतःही आमच्या उमेदवार सक्षमपणे आम्ही निवडणुकीला सामोरे जाण्याची तयारी पूर्ण केली आहे.
तर गेल्या वेळेस एम I am बरोबर युती होती. प्रकाश आंबेडकरांचा जो फॉर्म भरायला होता त्याला लाखोची संख्या होती. पार्क स्टेडियमवर जी सभा झाली होती तिला लाखोंची गर्दी देखील होती, परंतु मतदान तसं झालं
गेल्या वेळेस चार महिन्याचा पक्ष होता, आता आम्ही सहा वर्ष झालं सत्तेमध्ये.
नाही. सहा वर्षे चार महिने असू द्या, पण लाखोची सभा होती, गर्दी होती, पण ती कन्व्हर्ट झाली नाही मतदानामध्ये.
ऐका ऐका नाही नाही आताही आता होईल ना, आता कन्वर्ट झालेलं नाही ना. तर आता जे येणार, आमची बूथबांधणी झालेली नव्हती त्यावेळेस, आमचे स संघटना तव शाखा संघटना नव्हत्या, शाखा नव्हत्या. आज आम्ही तळागाळापतोर गाव गाव तिथं शाखा आणि घर तिथं कार्यकर्ता एवढी आमची पूर्ण तयारी झालेली आहे. आमच्या सगळ्या कमिट्या पूर्ण तयार आहेत. महिला आघाडी असेल, युवक आघाडी असेल, फादरवाडी असेल, टोटल शहराध्यक्ष असतील.
शाखा असतील, परंतु लोकसभेची एम I एमची जी युती तुटल्यानंतर या मोहोळ विधानसभा मतदारसंघाने बाळासाहेब आंबेडकरांना पूर्ण या लोकसभेला लीड दिला होता, जवळपास एकतीस हजार मतदान दिलं होतं. आणि त्यानंतर विधानसभेला एम I एमची युती तुटल्यानंतर जवळपास पाच हजार मतं पडली इथल्या उमेदवाराला, ते मताधिक्य घटलं. मग आता काय होईल?
नाही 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 या कसं आहे माहिती आहे का, ज्यावेळेस विधानस लोकसभेचं इलेक्शन झालं ना त्यावेळेस एम I एमची युती होती. विधानसभेला एम I am युती नव्हती म्हणताय तुम्ही. एम I एमचा आणि वंचित बहुजन आघाडीचा लोकसभा झाल्यानंतर एम I एमची युती नव्हती आमची. मताधिक्यावर परिणाम होत नाही. उमेदवार जर आमचा सक्षम नसल्याकारणानं त्यावेळेस तो
एकतीस हजार जे मतदानाचा लीड दिला होता त्याच्या निम्म देखील इथं विधानसभेला पडलं नाही.
नाही. काही असे लोक आहेत ना की ते आता आम्ही सांगू शकत नाही ते की काही लोकांचं मती परिवर्तन कसं केलं किंवा कसं झालं, ते आता राजकीय स्टंट आहे तो.
काय सांगाल तुम्ही बदलत्या राजकीय परिस्थितीबद्दल?
आज पाहिलं तर संपूर्ण Maharashtra त वंचित बहुजन आघाडी व वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांना विचारात घेतल्याशिवाय कोणताही राष्ट्रीय पक्ष असून द्या किंवा प्रादेशिक पक्ष असून द्या, वंचित बहुजन आघाडीला बरोबर घेतल्या बगैर किंवा वंचित बहुजन आघाडीला सत्तेचा वाटा न दिल्यास कोणताही पक्ष सत्ता स्थापन करू
पण युतीच करत झालीच नाही, वाटा कसा मिळणार?
युती होई युती होईन किंवा नाही हो नाही होईन, स्वतंत्र आम्ही आत्ता लोकसभेला पक्षश्रेष्ठीच्या आदेशानुसार व श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या आदेशानुसार अठ्ठेचाळीस जागेवर लढण्याची तयारी ठेवलेली आहे व त्या ठिकाणी निश्चितपणे आमचे उमेदवार निवडून येण्याकरिता तन मन धनाने व रक्ताचे पाणी करून पाणी करून त्या ठिकाणी उमेदवारांना जास्तीत जास्त मताधिक्य देऊन उमेदवार निवडून आणण्याकरिता प्रयत्न सत
गेल्या वेळेस प्रकाश आंबेडकरांनी स्वतः solapur loksabha मतदारसंघातून निवडणूक लढवली, परंतु प्रकाश आंबेडकर कमीत कमी दोन नंबरला जायला पाहिजे होते किंवा एक नंबरला तर निवडून तरी यायला पाहिजे होते आणि तसे चर्चा होती, गर्दी होती, परंतु तसं झालं नाही.
तसं बघितलं तर श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर हे दोन हजार एकोणीसच्या लोकसभेला नवीन नौख नौखे असे सोलापूर लोकसभेसाठी असताना देखील त्यांनी जो लाखाच्या पुढचा जो आकडा आहे तो मतदानात कन्वर्ट करून घेतलेला आहे. तो पाहता स्थानिक स्थानिक काँग्रेसचे नेते व भाजपचे नेते ह्यांच्या बुडाला आग लावण्यासारखा मताधिक्य घेतलेला आहे. ह्यात निश्चितपणे आम्हाला विजय झाल्यासारखाच जाणवत आहे.
परंतु बाळासाहेब आंबेडकर या ठिकाणी लोकसभा निवडणूक लढवली असल्यामुळे जे काय आंबेडकरी विभाग, जे काय गट तट होते ते एकत्र आले होते आणि जे वेगवेगळ्या पक्षाचे लोकसुद्धा वेग या ठिकाणी एकत्र आले होते, परंतु या लोकसभेला ते ती स्थिती राहणार नाही. हे जे गट तट होते ते आता त्या त्या पक्षाकडे जातील.
असं काय होणार नाही. ज्या पद्धतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारताला एक संविधान रूपी एक ग्रंथ दिलेला आहे व त्या दृष्टिकोनातून आज ऐंशी व पंच्याहत्तर वर्षात जो काय परिस्थिती झालेली आहे, सर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली जी काय संविधानाने मूलभूत न्याय अधिकार हक्क दिलेले आहेत त्या दृष्टिकोनातून श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्यावर विश्वास ठेवून लोक त्यांना भरभरून असं मत मतदान रूपी त्यांना निवडून देते ना अशी अपेक्षा आहे.
आपण जर पाहिलं तर गोपीचंद पडळकरांनी वंचित बहुजन आघाडीकडून निवडणूक लढवली होती, त्याचबरोबर नांदेडमधून सुद्धा लढवली होती. ते उमेदवार त्या ठिकाणी दोन नंबरच्या आसपास गेले होते. गोपीचंद पडळकर गेले, परत ते नांदेडचे उमेदवार देखील पक्ष सोडून गेले.
जाणाऱ्यांचा विचार करायचा नाही, जे गेले ते गेले, जे आहेत ते आपले आहेत. ह्या दृष्टिकोनातून ती लाल लालची व लालस पुढारी होते, ते समाजाचे नव्हते व पक्षाचे नव्हते, ते फक्त स्वतःचे घर भरणारे होते, एवढंच मी सांगू इच्छितो. व येणाऱ्या लोकसभेला श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर हे जे निर्णय घेतील ते वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी व सर्व कार्यकर्ते, आंबेडकर चळवळीचे कार्यकर्ते, आंबेडकर प्रेमी, समस्त वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते, पदाधिकारी निश्चिंतपणाने सर्व ताकदीनिशी धनधांडग्यांना मातीत गाडल्याशिवाय राहणार नाही, एवढं मी ग्वाही देतो.
आपल्यासोबत माढा लोकसभा मतदारसंघातील देखील कार्यकर्ते आहेत. काय सांगाल, माढा लोकसभेची कशी तयारी आहे?
सध्या <clears throat> श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी गेल्याच महिन्यामध्ये ओबीसी मेळावा घेतला होता. त्या मेळाव्याला लाखोंची गर्दी माढा या शहरामध्ये झाली होती आणि माढा या शहरामध्ये पहिलीच एवढी मोठी बाळासाहेबांची सभा झाली होती आणि ते सर्व सर्व कार्यकर्ते तळामळातनं आलेले होते आणि बाळासाहेब आंबेडकरांवर प्रेम करणारे कार्य कार्यकर्ते होते. त्याच्यामुळे माढा लोकसभेची आमची तयारी पूर्णपणे झालेली आहे. बूथ बांधणी झालेले आहेत. शाखा अधिकारी शा शाखा अध्यक्ष असतील, शाखा अध्यक्षपासून जिल्हाध्यक्षपर्यंत सर्वच लोक रात्रंदिवस वंचित बहुजन आघाडीचं काम करत आहेत आणि लोकसभेची तयारी करत आहेत.
वाटत नाही गेल्या लोकसभेला जे वातावरण होतं ते आता दिसत नाही. मताधिक्यात घट होईल की वाढ होईल?
गेल्या वेळेस पक्ष, आता जिल्हाध्यक्षांनी सांगितलं म्हणून गेल्या वेळेस पक्ष हा चार महिन्याचा होता, आता पक्ष सहा वर्षाचा झालेला आहे. आणि
परंतु लोकसभेला बेचाळीस लाखाच्या आसपास मताधिक्य होतं वंचित बहुजन आघाडीला आणि विधानसभेला परत पंचवीस लाखाच्या आसपास आले, मतदानात घट झाली. आता कसं होईल, घट होईल की वाढ होईल?
शंभर टक्के मतामध्ये वाढ होईल, कारण कार्यकर्त्यांची तेवढी जोडलेले आहेत, कार्यकर्ते जोडलेले आहेत, नवीन नवीन पदाधिकारी झालेले आहेत आणि दररोज वंचित बहुजन आघाडीमध्ये हजारोने लोक प्रवेश घेत आहेत. आणि साहेबांच्या सभा आपण पाहतोच आहे, Maharashtra मध्ये लाखोच्या सभा होत आहेत आणि एवढ्या मोठ्या सभा आता सध्या Maharashtra मध्ये आमच्या आम्हाला असं वाटतं की कुठलाच राजकीय नेता एवढ्या मोठ्या सभा घेऊ शकत नाही. त्यामुळे आम्हाला गॅरंटी आहे की आमच्या मतामध्ये शंभर टक्के वाढ होईल. आणि गेल्या वेळेस आमचा रिझल्ट आला होता औरंगाबादचा, पण तो युतीत नसल्यामुळे एम I am ते स्वतःला नाव लावून घेतात. पण यावेळेस आमचा रिझल्ट शंभर टक्के चांगले येतील. स्वबळावर लढलं तरी चांगले येतील, युतीतनं लढलं तरीही चांगले येतील.
तुम्ही म्हणता एम I एमचा उमेदवार आला, वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी मतदान टाकले, मग प्रकाश आंबेडकरांना काय कारण आहे या ठिकाणी तेवढं मताधिक्य मिळालं नाही?
Solapur या ठिकाणी सोलापूरमध्ये बाळासाहेबांचं कसं बाळासाहेबांच्या सोबत पहिल्यांदा समाज पूर्ण आला होता, पण तो राजकीय स्टंट झाला इथल्या काही म मातबर नेत्यांनी केला आणि बाळासाहेबांना एका जातीच्या बंधनात अडकवण्याचा प्रयत्न केला. कदाचित त्याच्यामुळेच मतदान साहेबांना कमी झालं असेल, पण कमी म्हणता येणार नाही. पावणे दोन लाख मतदान सोलापूरमध्ये पहिल्यांदाच निवडणूक लढून हे काही कमी मतदान नाही असं आम्हाला वाटतं.
आता युती युती झालेल्या पक्षाचं समोरचं जे एम I am होतं त्यांचं मतदान आलं का नाही?
आता ह्या वर्ष पक्षश्रेष्ठीच बोलतील असं मी डा डायरेक्टली सांगू शकत नाही त्यांचं मतदान आलं होतं का नव्हतं, कारण त्यांनी युतीचा धर्म पाळला का नाही याच्यावर मी नाही त्याच्यावर सांगू शकत त्या गोष्टी.
मग अचानक विधानसभेला युती कशी तोडली?
युती मला असं वाटतं की बाळासाहेबांनी युती हे बाळासाहेब हे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत, तसेच ओबीसी ही राष्ट्रीय अध्यक्ष आहेत. बाळासाहेबांची ओबीसींसोबत युती होती, तर बाळासाहेबांना इथल्या प्रदेशाध्यक्षासोबत चर्चा करण्याची त्यांनी सांगितलं. मग बाळासाहेबांनी फक्त बाळासाहेब आतासुद्धा तुम्ही पाहताय तर बाळासाहेब फक्त राष्ट्रीय अध्यक्षांसोबतच चर्चा करतात, प्रदेशाध्यक्षांसोबत नाहीत, तर त्याच्यामध्ये ती युती तुटलेली आहे.
माढा लोकसभेकडून कोण उमेदवार असेल वंचितचा?
उमेदवार हे साहेब स्वतःच ठरवतील. उमेदवार कोणीही असू द्यात, साहेबांनी सांगितलं युतीतनं लढायचं तर आम्ही युतीतनं लढायची तयारी आहे. साहेबांनी सांगितलं आपण आपल्या पक्षाच्या माध्यमातून लढायचं तर पक्षाच्या माध्यमातून लढायची तयारी आहे.
Madha loksabha मतदारसंघात टेंभुर्णी एक महत्त्वाचं शहर आहे, काय सांगाल, कशी तयारी आहे तिथे?
आता माढा विभागामध्ये गाव तिथं शाखा, कारण वंचित बहुजन आघाडी ज्यावेळेस स्थापन झाली त्यावेळेस सहा महिन्याने ते चार महिन्यात निवडणूक लागली.
त्यावेळेस तर शाखा पण नव्हत्या,
मग त्याच वेळेस मी ते सांगतोय, कारण शाखा नव्हत्या त्यावेळेस मतदान कमी झाले, पण आता दुप्पट मतदान होणार आहे, कारण आता गावोगावी वंचित बहुजन आघाडी पक्ष पोचला आहे आणि बाळासाहेबांचे विचार आम्ही गावोगावी पोचवलेत. त्यावेळेस सहा महिन्याचा पक्ष होता, त्यावेळेस सहा महिन्याच्या पक्षानं काय केलं आहे, आता सहा वर्ष झाला आहे, तर सहा वर्षाचा पक्ष आता काय करेल हे तुम्हाला आता ते येणाऱ्या निवडणुकीत दिसून देईल.
परंतु विधानसभेला मतदान घटल्याचं दिसतंय.
नाही नाही विधानसभेत घटले असं म्हणता येणार नाही, कारण विधानसभेला उमेदवार कमी होते, लोकसभेला अठ्ठेचाळीस उमेदवार असल्यामुळं आणि विधान
मग विधानसभेला दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार होते,
नव्हते ना, दोनशे अठ्ठ्याऐंशी नव्हते, त्याच्यामुळं हा दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार उभे राहिले नाहीत.
नाही जागा विधानसभेची.
जर दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार असते तर मतदान वाढ झाले असते, पण त्यावेळेस दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार नव्हते, म्हणून मतदानाचा टक्केवारी तुम्हाला वाटत असेल कमी आहे, पण मतदानाची टक्केवारी उमेदवार कमी असल्यामुळं कमी झालेला आहे. जर आमचे वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार दोनशे अठ्ठ्याऐंशी असते तर मतदानाची वाढ झालेली असती. हे ल हे प सर्वप्रथम लक्षात घ्या. लोकसभेला अठ्ठेचाळीस उमेदवार होते, त्यामुळे लोकसभेच्या मतदानात वाढ झालेली दिसते.
आता वंचितची काय स्थिती राहील लोक madha loksabha आणि solapur loksabha मतदारसंघात?
आत्ता प्रत्येक गावोगावी आम्ही माढा लोकसभेला आणि सोलापूर जिथं बूथ तिथं युथ हा असा आम्ही युवकांना आता ठरवलं आहे, आणि आम्ही जिथं जिथं बूथ आहे तिथं तिथं आम्ही युवक म्हणून उभा खंबीरपणे उभा आहे.
आपण जर पाहिलं तर हे वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते आहेत, madha loksabha आणि solapur loksabha या मतदारसंघात काम करणारे, आणि यांचा आज संवाद मेळावा झालेला झालेला आहे. आणि यांनी वंचित बहुजन आघाडीकडून जे उमेदवार देण्यात येणार आहेत किंवा युती होणार आहे त्या पक्षाचं काम करण्याची देखील तयारी करणार आहे सुरू आहे. आणि जे काय प्रकाश आंबेडकर आदेश देत देतील तो देखील आम्ही मान्य करणार असल्याचं या कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. Ashok Kamble, Max Maharashtra news, Solapur.